हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होममेड जी पनीर चिल्लीची रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो इव्हिनिंगचा आहे. तर मी तुमच्यासोबत होममेड पनीर चिल्लीची रेसिपी शेअर करणार आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा ही रेसिपी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
आता बघा, रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर मी असे पनीरचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. इथे मी तुम्हाला एक सजेस्ट करते ताईंनो, पनीर नेहमी फ्रेश वापरा.
असे लहान जो चुरा दिसतोय तुम्हाला तो होणार नाही, कारण बघा, ज्या दिवशी आपण पनीर आणतो किंवा ज्या दिवशी तयार करतो घरामध्ये त्यावेळेस लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी बनवलं तर असे छोटे त्याचे तुकडे पडत नाहीत. असो, तर बघा, या पनीरला मी अगोदर मीठ आणि लाल तिखट जे आहे ते टाकून मॅरिनेट करून ठेवणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं हे पनीर मी असंच ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आपली जी काही कटिंग आहे ती होईपर्यंत हे पनीर जे आहे ते छान मॅरिनेट होऊन जाईल. आणि बघा, जेव्हा पनीर आपण मॅरिनेट करतो असे तिखट आणि मिठाबरोबर तेव्हा ते तळल्यानंतर देखील त्याची टेस्ट चांगलीच लागते. त्यानंतर बघा, इकडे मी शिमला मिरची कटिंग करून घेत आहे. आता आपण ज्या पण काही भाज्या घेऊ त्या आपल्याला अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कटिंग करून घ्यायच्या आहेत. बघा, आपण चायनीज कॉर्नरला जातो त्यावेळेस देखील अशा शिमला मिरची बोला, कांदा या अशा मोठ्या पीसमध्येच भाज्या असतात. आता इकडे मी शिमला मिरची जी आहे ती बी काढून व्यवस्थित साफ केलेली आहे आणि धुवून असे त्याचे देखील मोठे मोठे पीस करून घेतलेले आहेत. जर आपण छोटे पीस केले तर ते जास्त शिजले जातात आणि त्याच्यामध्ये क्रंचीपणा राहत नाही, त्यामुळे असे पीसेस मोठे करून घ्यायचे. आता यासाठी मी इकडे बघा शिमला मिरची वापरलेली आहे, कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी होममेड बनवते त्यासाठी मी टोमॅटोसुद्धा यूज केलेला आहे. चायनीज कॉर्नरमध्ये टोमॅटो यूज करत नाहीत मोस्टली, कांदा आणि शिमला मिरचीच असते. तर बघा मी इकडे टोमॅटो देखील असे स्वच्छ करून त्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत धुवून. बघा टोमॅटोच्या बिया कधीही घ्यायच्या नाहीत, कारण ज्यांनाही स्टोनचा त्रास आहे तर त्यांना डॉक्टर टोमॅटोच्या किंवा वांग्याच्या बिया किंवा मग मिरचीच्या ज्या बिया असतात त्या अवॉइड करायला सांगतात. तर आणि दुसरं एक म्हणजे आपण अशी बिया काढून टोमॅटो साफ करून घेतली तर एखादी छोटी आळी वगैरे असेल किंवा टोमॅटो खराब असेल तर ते देखील आपल्याला समजतं. त्यामुळे असे टोमॅटो नेहमी भाजीला देखील कट करताना असे स्वच्छ करायचे व्यवस्थित. त्यानंतर आता मी इथे कांदा देखील कटिंग करून घेणार आहे. तर कांद्याचे देखील बघा तुम्हाला दाखवते मी असेच मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत. तर कोणत्याही चायनीज आयटममध्ये जे कटिंग असतं ते याचप्रमाणे असतं, याच प्रकारे केलेलं जातं कटिंग. प्रत्येक भाज्या ह्या मोठ्या प्रकारे कटिंग केल्या जातात, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या कटिंग जेव्हा आपण मोठं करतो त्यावेळेस जे क्रंचीपणा असतो भाज्यांचा तो टिकून राहतो. जर कटिंग छोटं असेल तर ती भाजी पटकन शिजली जाते आणि मऊ पडते, क्रंचीपणा राहत नाही तेवढा. आता इथे माझं सगळं कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची. बघा अशा प्रकारे जेव्हा आपण घरी रेसिपीज तयार करतो तर त्याची क्वांटिटी देखील जास्त प्रमाणात होते आणि त्याची क्वालिटी पण चांगली असते आपण इतर बाहेर जाऊन जे फूड घेतो त्यापेक्षा. तर मी काय करते, जास्त करून असे होममेड घरी बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. तर आता इथे बघा सगळी कटिंग झालेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चायनीज आयटमसाठी जास्त लसूण आणि आलं याचा वापर केला जातो. तर आता इकडे मी लसूण आणि जे आलं आहे ते देखील असं मोठं मोठं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी चॉप नाही केलं, कारण बघा आपण जर चॉप केलं तर ते खाताना असं दाताखाली येऊन जातं आणि प्रत्येकालाच ही अशी टेस्ट चॉप केलेली आवडत नाही. तर त्याच्यामुळे सगळ्यांचा विचार करता मी हे जे आलं लसूण पेस्ट आहे ते अशी मिक्सरमध्ये थोडी जाडसर वाटून घेतली, म्हणजे ती कांद्याबरोबर व्यवस्थित भाजली जाते. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून देखील ठेवून दिलं. ही सगळी तयारी करून मी अशी साईडला ठेवली. आता आपण मगाशी जे मॅरिनेट करून घेतलेलं पनीर होतं ते पनीर आता इथे मी फ्राय करून घेणार आहे. तर बघा एक गोष्ट सांगते, फ्राय करताना नेहमी तुम्ही लोखंडाची किंवा बिडाची कढई वापरा. जोही पदार्थ आपण फ्राय करतो तो अत्यंत चांगल्या प्रकारे फ्राय होतो आणि तेल देखील कमी लागतं. आणि दुसरा फायदा म्हणजे क्लीन करायला अगदी इझी पडतं लोखंडाची कढई किंवा तवा म्हटलं तर. तर मी कोणतेही जे तळण्याचे प्रकार असतात किंवा आपल्याला जे काय कोणती भजी करायची असेल, असं कोणती फ्राय करायची असेल रेसिपी, तर मी लोखंडाचीच कढई वापरते, ट्रायप्लायची कढई वापरत नाही. कारण त्याला काय होतं बघा, साईटून आहे ना तेलाचा जर असा पकडला जातो आणि एखादा गोड जर पदार्थ आपण त्याच्यामध्ये फ्राय करायला गेलो ट्रायप्लायच्या भांड्यात तर तो नक्कीच एकदम असं कढईला साईटून पिवळसर असा डाग पडतात. कधीतरी मी तुमच्यासोबत ते देखील शेअर करेन. त्यामुळे अशाच लोखंडाची कढई वापरायची. तर बघा इथे आता आपलं पनीर असं छानसं झालेलं आहे फ्राय करून, तो मी काढून घेतले साईडला. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा पनीर फ्रेश नसेल की असे फ्राय करताना देखील त्याचे छोटे छोटे पार्टिकल्स जे असतात ते असे पडतात. त्याच्यामुळे पनीर होईल एवढं फ्रेश असलं पाहिजे. आणि बघा जर तुम्ही होममेड पनीर वापरत असाल तर थोडाफार हा त्रास तुम्हाला सहन करावाच लागतो, कारण जे आपण होममेड पनीर तयार करतो त्याच्यामध्ये कुठलीही भेसळ नसते. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा, आपण जेव्हा रेडीमेड पनीर आणतो त्यावेळेस थोडं का होईना त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा जो मैदा असतो तो मिक्स केला जातो, का
त्याला कडकपणा येण्यासाठी, त्याची वडी तयार होण्यासाठी व्यवस्थित तर हे मिक्सअप केलं जातं. पण आपण जेव्हा आपण होममेड पनीर तयार करतो त्यामध्ये आपण काहीही मिक्स करत नाही, तर थोड्याफार प्रमाणे पनीरचे जे पार्टिकल्स असतात ते पडतातच. तर असो ताईंनो, मी आता इथे बघा सेकंड टाईम देखील पनीर फ्राय करायला टाकलेलं आहे. आता हे देखील माझं पनीर व्यवस्थित असं फ्राय करून झालेलं आहे. आता त्यानंतर आपण हे पनीर मी साईडला काढून घेणार आहे. त्यानंतर बघा आता हे सगळं माझं जे पनीर आहे ते व्यवस्थित फ्राय करून झालेलं आहे. आता त्यानंतर मी फोडणी तयार करणार आहे, म्हणजेच पनीर चिल्लीची रेसिपी पूर्ण तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हीच कढई यूज केलेली आहे. आणि हे तेल जे होतं ते मगाशीच आपण जे फ्राय केलेलं पनीरचंच तेल आहे, फक्त ते मी गाळून असं व्यवस्थित साफ करून कढई घेतली. कारण बघा या कढईमध्ये असा तडका खूप छान बसतो. आणि तुम्ही चायनीज कॉर्नरला ब जेव्हा पण जाल तर ऑब्झर्व करा, त्यांच्या कढया देखील अशाच मोठ्या मोठ्या लोखंडीच असतात. कारण हे जे चायनीज आयटम असतात ते बनवण्यासाठी गॅस जो आहे, गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवावी लागते, कारण त्या भाज्यामध्ये क्रंचीपणा राहावा त्यासाठी. जर आपण फ्लेम आपल्या गॅसची स्लो केली तर भाज्या या मऊ पडतात आणि म्हणावा असा पदार्थ क्रंची होत नाही. आणि आपण जर इतर कोणत्याही धातूची जर कढई किंवा पॅन वापरला तर ते जळण्याची शक्यता असते हाय फ्लेमवर. लोखंड हे अतिशय कडक धातू असल्यामुळे तो व्यवस्थित वापरला येतो. त्यामुळे मी इथे कढई हीच वापरलेली आहे. आणि याच्यामागचा अजून दुसरा आपला फायदा म्हणजे भांडी घासायला आपल्याला त्रास कमी पडतो. चला तर हा मजेचा विषय होता. बघा आता इथे तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी आलं लसूण जे होतं ते फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर कांदा व्यवस्थित फ्राय केला, त्यानंतर शिमला मिरची घेतली, त्याच्यानंतर टोमॅटो. पण एक लक्षात ठेवा, हे जे सगळे आपण इथे पदार्थ वापरलेले आहेत ते आपल्याला हाय फ्लेमवरतीच फ्राय करायचे आहेत, म्हणजे त्याला स्मोकीपणा देखील छान येतो आणि क्रंचीपणा देखील अगदी छान राहतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथे वाफ देखील अशी तुम्हाला आलेली दिसते. तर आता ह्या सगळ्या भाज्या मी हाय फ्लेमवर व्यवस्थित फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता इथे पनीर चिल्ली बनवण्यासाठी मी हे जे चायनीज सॉसेस वापरलेले आहेत ते याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम बघा मी इथे या भाजीमध्ये हा जो आहे red sauce, red chilli sauce तो ॲड केला. त्याच्यानंतर ग्रीन चिली सॉस ॲड केला. त्याच्यानंतर जो सोया सॉस असतो, सगळ्यात महत्त्वाची टेस्ट तर या सॉसला असते, तो देखील थोडासा ॲड केला. बघा सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे मीठ हे बेतानीच घाला तुम्ही. त्याच्यानंतर हे टोमॅटो केचप देखील ॲड केलं. आता हे सगळे सॉसेस ॲड केल्यानंतर असंच हाय फ्लेमवर ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मी व्यवस्थित अशा फ्राय करते. आणि थोडं अजून मी टोमॅटो सॉस ॲड केला कारण मला थोडं कमी वाटला त्याच्यामध्ये क्वांटिटी. आणि ह्या भाज्या असा स्मोकीपणा येण्यासाठी हाय फ्लेमवरती मी मस्त फ्राय केला. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं मग अशी पाण्यामध्ये मिक्स करून तुमच्यासोबत ते शेअर केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. कारण कारण जेव्हा पण कॉर्नफ्लॉवर आपण वॉटरमध्ये ॲड करून याच्यामध्ये घालतो त्यावेळेस त्याला थिकनेस छान येतो. बघू शकताय तुम्ही आता या भाज्या जर अशा तुम्हाला घट्ट झालेल्या दिसत आहेत. आता हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित फ्राय झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पनीर घालून घेतलं मी. आणि आता बघा हे सगळं जे पनीर आहे ते व्यवस्थित या सगळ्या भाज्यांबरोबर या मिक्स केलेल्या सॉसेसबरोबर मी फ्राय करून घेणार आहे. तर बघा ताईंनो, तयार झालेली आहे माझी इथे पनीर चिल्लीची रेसिपी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा.